शिवाईनगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांवरती आकारलेल्या दंडात्मक पाणीपट्टीच्या नोटिसीला स्थगिती देण्यात आली असून पाणीपट्टीच्या बिलावरील दंड पूर्णतः माफ करण्यात आल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांनी दिली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्यासोबत झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने त्या बोलत होत्या. शिवाईनगर परिसरातील Giriraj society, Gitanjali society, Shivshakti society यांसारख्या वेगवेगळ्या सोसायट्यांना म्हाडाच्या तथाकथित अधिकाऱ्यांनी वेठीस धरलं होतं. दोन हजार वीस ते बावीस वर्षानंतर अचानक दंडात्मक रक्कमेसह थकीत पाणीपट्टीची नोटीस या त्यांना पाठवण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण नागरिक हे चिंतेमध्ये होते. नागरिकांची चिंता लक्षात घेता आमदार नागरिकांची चिंता लक्षात घेता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांनी म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांची भेट घेतली. पाणीपट्टीच्या नोटिसीला स्थगिती देण्यात आली असून पाणीवारी या भेटीदरम्यान या समस या भेटीदरम्यान या समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. त्वरितच या ठिकाणी पाणीपट्टीच्या नोटिसीला स्थगिती देण्यात आली असून पाणीपट्टीवरील दंडात्मक रक्कम पूर्णतः माफ करण्यात आल्याचं असल्याचं या ठिकाणी संजीव जयस्वाल यांनी स्पष्ट केलं. या सोसायटीधारकांना मुंबई पालिकेच्या पाईपलाईनद्वारे अथवा ठाणे महानगरपालिकेद्वारे पाणीपुरवठा होतो. या संदर्भात सविस्तर अहवाल देण्याचे निर्देश ठाणे पालिका आयुक्तांना यावेळी देण्यात आलेत. तर मुंबई पालिकेच्या पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा होणाऱ्या सोसायटीधारकांचे मूळ बिल देखील फेर तपासणी करून टप्प्याटप्प्याने भरण्याची सोय दिली जाईल असं आश्वासन देखील दिलेलं आहे. यानंतर उपस्थित नागरिकांनी माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांचे आभार देखील मानले.
खरं तर आज शिवाईनगरमध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवाईनगरमध्ये काही म्हाडाच्या बैठी वसाहतीच्या चाळी आहेत आणि ह्या चाळीमध्ये तसंच वर्तकनगरमध्ये काही दोन सोसायटी आहेत, त्यांना अचानक वीस ते बावीस वर्षानंतर एक अवाढव्य बिल दिले. म्हणजे कोणाला वीस लाख, कोणाला तीस लाख, कोणाला पंधरा लाख, कोणाला पं पस्तीस लाख असं अवाढव्य बिल दिलेलं आहे. तर त्या बिल संदर्भात, पाण्याचं बिल दिलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही काही नागरिकांनी, त्या स्थानिक रहिवाशांनी माझ्याशी चर्चा केली. त्या चर्चावरती म्हाडाची प्रतिनिधी म्हणून मी त्यांच्याशी काही बोलत नाही, कारण मी प्रतिनिधी आहे हे टी एम सी कॉर्पोरेशनची. पण त्याच्यातलं काय आहे तर काही आमचे प्रतिनिधी तिकडचे जे स्थानिक आहेत, सीईओ म्हाडाचे गायकर मॅडम, त्यांच्याकडे गेलेले, पण त्यांच्याकडनं त्यांना ते मनाला भावणारं उत्तर मिळालं नाही, म्हणून त्यांनी स्थानिक आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे मागणी केली आणि त्यांच्यानुसार लोकप्रतिनिधी म्हणून मी म्हाडाचे जे आपले उपाध्यक्ष आहे संजीव जयस्वाल साहेब त्यांची आम्ही वेळ घेतली आणि त्यांनी आजची वेळ दिलेली, पण त्यांनी खूप समाधानकारक, कारण संजीव जयस्वाल सरांचं जर तुम्ही नाव वाचलं तर ते लोकप्रतिनिधीला पण विश्वासात घेतात, तसंच स्थानिक नागरिकांना पण ते विश्वासात घेतात. आणि आज जेवढे सतरा सोसायट्यांना त्यांनी जे लेटर पाठवलेलं आहे, ज्या नोटिसा पाठवल्या, तर ते सतरा सोसायटीचे लोकप्र स्थानिक जे अध्यक्ष वगैरे आहेत ते माझ्यासोबत होते, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि जे नोटिसा काढलेल्या आहेत त्या नोटिसाला आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे आणि त्या नोटिसाला त्यांनी स्टे दिलेला आहे आणि त्याची पूर्तता पूर्ण करायला सांगितले. कारण काय झालंय की पाच पाच लोकांची चाळ असेल, पाच रहिवाशांची चाळ असेल त्यांनाही दहा लाख रुपये बिल आहेत, पंधरा लोक असेल त्यांनाही काहीतरी दहा लाख रुपये आहेत आणि काही पन्नास लोक असेल तर असं अवाढव्य कोणालाही मनभाय. आणि माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही नोटिसा काढतात, मग वीस वर्ष तुम्ही काही झोपून होते का? गरीब माणसांना काय कळतं कुठलं पाणी येते? टीएमसी तर काही इकडे जर बघितलं तर त्यांना बीएमसी किंवा म्हाडाचं पाणीच येत नाहीये, त्यांना टीएमसीचं पाणी येत आहे आणि टीएमसीची ती बिलं पण भरतायत. तर हे काही न बघितल्याशिवाय डायरेक्ट त्यांना ते अवाढव्य बिल देत आहे. आज तुम्ही विचार करा, एक मध्यमवर्गीय कुटुंब घरात राहत असते आणि त्यांच्या घरामध्ये पंधरा लाख वीस लाख, काही महिलांना तर झोप नाही, त्यांना रात्री रात्री बारा वाजता ताई आम्ही काय करायचं, आम्ही काही जीव द्यायचा का, माझ्या पोरीचं लग्न आहे, मी ते करू, कुठून कुठून आम्ही पैसा जमा केलाय, आम्ही ते करू की आता बिलं भरायचं, हे सगळे विषय माझ्याकडे आहेत. आणि मला असं वाटते की परिषा सरनाईक आणि प्रताप सरनाईक, आम्ही हे पूर्ण सरनाईक कुटुंब, लोकांच्या काय अडचणी आहे, मी काही त्यांना कुठलं आश्वासन दिलं नाही, मी सगळ्यांना जमा केला आणि त्यांच्या वतीने मी भांडायला सरांकडे आली. पण सरांनी आमचे सगळे मुद्दे ऐकून घेतले, त्याच्यावरती चांगला निर्णय दिला, त्यासुद्धा खरंच आम्हाला म्हणजे मला वाटतं की आज त्यांना आता मला पहिले एक एक बाटली पाणी पाजायला द्यायला पाहिजे, कारण त्यांना ते एक विश्वास आलाय, एक आपण बोलतो ना की अरे हा काहीतरी आता स्टे दिले, त्याच्यावरती चेकिंग होणार, बीएमसीचं कोणाला येतंय, टीएमसीचं कोणाला, आम्हाला काही नाही, त्या प्रोसिजरवरती पण काहीतरी ठोस नाही. पण तरीही माझा एक प्रश्न असणार की जर ते गायकर मॅडम किंवा अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आम्ही बीएमसीला पाणी पाण्याचं बिल भरतोय, म्हणजे म्हाडाला ते आकारतायत बीएमसी आणि म्हाडा ते बिल भरलेलं आहे, तर असं कसं होऊ शकतं?
प्रथम अ, सर्वात प्रथम मी परिषाताईंचं आम्हाला इथे आणल्याबद्दल अ, धन्यवाद मानते आणि संजय सरांचं सुद्धा मानते की त्यांनी प्रभावकारी आम्हाला स्थगिती देऊन खूप छान अ, समाधानकारक अ, पर्याय दिलेला आहे. आणि अ, सांगायचा मुद्दा असा की नाईन्टी सिक्स पासून आम्ही टी म्हणजे टी एम सीचं पाणी वापरत आहोत, म्हाडाचं आम्हाला पाणी येत नाही. तर त्या त्या संदर्भात जे अ, म्हाडाने आम्हाला म्हणजे जवळजवळ नऊ लाख बिल पाठवलं होतं व्याजासकट, मुद्दल आहे दोन अ, दोन लाख न- नव्याण्णव हजार, पण त्याच्यावर वा- व्याज जे दिलेलं आहे अवास्तव्य व्याज, ते साधारण कोणतीही गृहिणी भरू शकत नाही. म्हणजे तिची रात्रीची झोप उडणारच, कारण पाणी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि पाण्याशिवाय कोणतंही घर चालत नाही. तर त्याच्यामुळे हे जे कारभार म्हणजे झाला तो त्याच्यामध्ये सगळेच नागरिक गोंधळले होते, ज्यांना पाणी येतंय ज्यांना नाही येतंय ते त्यांनी सर्वांनीच. मग त्याच्यावर हा जो स्थगिती दिलेला जो मुद्दा सरांनी जो मांडलाय वगैरे त्याच्याबद्दल आम्हाला फार समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे आणि खरंच मी ताईंचं त्याबद्दल खरंच धन्यवाद.
त्याबद्दल आता सुरुवातीलाच मी संजय जयस्वाल साहेबांचं धन्यवाद मानतो आणि सर्व शिवाजीनगरमध्ये ठा- रहिवासीचा जो पाण्याचा प्रॉब्लेम होता तो आम्ही स्थानिक नगरसेवक आमच्या परिषद पटनाईक यांच्याशी चर्चा करून मग यांनी आम्हाला स- साहेबांची भेट घालून द्यायचं आज ठरवलेलं. त्याप्रमाणे त्यांनी इथे आणलेलं आहे आणि संजय सा- साहेबांनी आम्हाला समाधान असं उत्तर दिलेलं आहे.
स्थगिती मिळालेली आहे.
स- त्यामुळे समाधान वाटतंय.
नोटीसीला.
हा, ते नोटीस जी नोटीस आली ते पाण्याचे केवढ्या त- तारखेत भरा किंवा एवढ्या दिवसात भरा, तर त्याला स्थगिती दिल्यामुळे आमच्या जरा समाधान आहे सगळ्यांना.